ताज्या घडामोडींसाठी Maharashtra apla न्यूजला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन क्लिक करा.
नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra आपलामध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
अठरा जणांची पोलिसांनी चौकशीसाठी काढली धिंड. इचलकरंजी येथील सूर्योदय नगरमध्ये दोन गटात सोमवारी रात्री झालेल्या हाणामारीमध्ये तिघे जण गंभीर जखमी झाले. या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात सुशांत अर्जुन रानमाळे यांनी फिर्याद दिल्याने बावीस जणांच्या विरोधात गुन्हा नोंद झाल्याने शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे पोलिसांनी अठरा जणांना अटक करून न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने सहा जूनपर्यंत पोलीस कोठडी सुनावली. त्या अनुषंगाने शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सचिन पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय गोडसे यांच्यासह मोठ्या पोलीस बंदोबस्तात घटनास्थळी अठरा जणांना तपासासाठी आणले. या संशयित आरोपींना रस्त्यावरून फिरवल्याने नागरिकातून समाधान व्यक्त होत आहे पोली व पोलिसांचे कौतुक करत आहेत. अशा प्रकारे जर गुंडांची धिंड काढली तर नक्कीच गुंडगिरीला आळा बसेल असे नागरिकातून बोलले जाते. तर नूतन पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, अपर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील, त्याचबरोबर D Y S P Sameer Singh Salvi यांनी गुंडांच्यावर कडक कारवाई करावी असे आदेश दिले आहेत.